Namaste boss, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी सध्या आहे मित्रांनो दौंडच्या अलीकडे आणि हे दौंड आपले इतिहासकालीन दौंड आहे. दौंडपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावरती तुमच्या समोर अशी गहू बागायत, नदी बागायत, कांदा बागायत अशी शेती आहे आणि दीड एकराचा गहू आहे, अर्धा एकराचा कांदा आहे. नदीवरून चार इंची पाण्याचं लिफ्ट आहे आणि इकडचा परिसर हिरवागार आहे. जिकडं तिकडं पाणीच पाणी, जिकडं तिकडं हिरवच हिरवं आणि सगळा शेतकरी एकदम आनंदी आहे. महत्त्वाचं म्हणजे ही क्षेत्र टोटल क्षेत्र आहे चार एकर. या चार एकराला चारशे ते पाचशे फुटाचा फ्रंट आहे. जिल्हा आहे पुणे आणि तालुका दौंड. हे क्षेत्र अति सुंदर आहे आणि पाठीमागं तुम्हाला बघायला गेलं तर असा दोन एकर ऊस होता पहिला. दोन एकर ऊस आपण ह्यातला तोडलेला आहे, म्हणजे कारखान्याला पाठवलेला आहे. मग या ठिकाणी कारखाने दहा ते बारा कारखाने तुम्हाला जवळ आहेत, म्हणजे तुम्ही कोणत्याही कारखान्याला तुमचा ऊस तुम्ही लावू शकता. दहा ते बारा कारखाने तुमच्या समोर आहेत. जिथपर्यंत आपण पाहता हिरवा पट्टा तिथपर्यंत आपण आहोत. सरळ असं खाली गेला, ही दिशा आहे आपली पूर्व. पूर्वेला पुढे गेला की एकदम मोठा असा बाबळीच्या डिमार्केशनने आपण आहोत आणि असा सरळ आपल्या पुढं जाफा कंपनीच्या समोर येणारा मोठा दोन पदरी हा रस्ता आपल्या समोर होणार आहे. म्हणजे डांबरी शांशन आहे, डांबरी तो आज उद्या होऊन जाईल.